मुंबई उच्च न्यायालयाच्या एका महत्त्वपूर्ण आदेशानुसार महाराष्ट्र सरकार महानगरपालिकेने बेकायदेशीर घोषित केलेल्या इमारतींमधील रहिवाशांचे पुनर्वसन करणार नाही असं म्हटलंय. त्यामुळे बांधकाम व्यावसायिकांनी फसवणूक केलेल्या रहिवाशांसाठी आता कोणताच कायदेशीर मार्ग उरलेला नाहीये. लाडकी बहिणीने त्यांचे eKYC लवकर पूर्ण करावे, अन्यथा त्यांचे 1500 रुपये खात्यातून काढून घेतले जातील. बनावट वेबसाईट पासून सावध राहा आणि आत्ताच तुमचं KYC पूर्ण करा. महाराष्ट्रातील BMC निवडणुकीपूर्वी eknah shinde यांनी नेत्यांना कडक सूचना दिल्या आहेत. त्यांना शक्य तितके वादग्रस्त विधान टाळण्याचं आणि मंत्री पक्षांना अडचणी निर्माण करू शकणारी कोणतीही विधानं टाळण्याचं त्यांनी आवाहन केलंय. आगामी mumbai निवडणुकीपूर्वी 6 ऑक्टोबर रोजी अंतिम प्रभाग रचना जाहीर केली जाईल. अंतिम प्रभाग क्रमांक जाहीर होण्यापूर्वी सर्व सूचना विचारात घेतल्या जातील. शिंदे गट BMC निवडणूक एकट्याने लढवू शकतो. eknah shinde आणि भाजप मंत्री गणेश नाईक यांच्यातील तणाव वाढत आहे, ज्यामुळे महायुतीमध्ये फूट पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मोनोरेल सेवा बंद झाल्याने कर्मचाऱ्यांना बेरोजगारी झाली आहे. दिवाळीपूर्वी अचानक काढून टाकल्याबद्दल त्रस्त कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. विरारमधील विवा कॉलेजमध्ये आयोजित केलेल्या गरबा महोत्सवात एका तरुणीची छेडछाड करण्यात आली. काही तरुणांमधील अश्लील गप्पा व्हायरल झाल्यात. भाजप युवा मोर्चाचे राज्य सचिव अशोक शेळके यांनी याला लव जिहादचा प्रयत्न असल्याचं म्हटलंय. कुर्ला कारशेडमध्ये स्वयंचलित दरवाजे असलेली नॉन AC local train रद्द करण्यात आली आहे. याची चाचणी सुरू आहे आणि लॉन्च तारीख देखील जाहीर करण्यात आली आहे. रेल्वे डिसेंबरपासून नवीन दरवाजे असलेल्या ट्रेन सुरू करण्याची योजना आखत आहे. आज मुंबईत हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर पालघर आणि ठाणे भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नेरूळ उरण मार्गावरील लोकल ट्रेन प्रवाशांना दिलासा मिळेल. उरण मार्गावरील गव्हाण आणि तरघर या दोन स्थानकांचे बांधकाम सुमारे 90% पूर्ण झालेलं आहे आणि ते लवकरच पुन्हा सुरू होण्याची अपेक्षा आहे. मुंबईहून दिल्लीला जाणाऱ्या इंडिगो फ्लाईट 6E 762 ला बॉम्बची धमकी मिळाली आहे. तपासादरम्यान काहीही संशयास्पद आढळलेला नाहीये. पाठवणाऱ्याचा शोध सुरू आहे. 2 ऑक्टोबर रोजी ठाकरे शिंदे दसरा मेळाव्यामुळे मुंबई वाहतूक सल्लागार जारी करण्यात आला आहे. वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवे तसेच शिवाजी पार्ककडे जाणारे रस्ते जाम होण्याची शक्यता आहे. अंधेरीतील सहारा P&T कॉलनीमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळला. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. हिरानंदानी या समूहाचा नवीन उपक्रम देशातील पहिला खासगी जेटी टाउनशिप अलिबागमध्ये बांधला जाईल. पहिल्या टप्प्यात 3.3 लाख चौरस फूट क्षेत्र विकसित केलं जाईल.
स्टुडंट ऑफ the इयरमध्ये सहाय्यक भूमिका करणाऱ्या एका अभिनेत्याला चेन्नई विमानतळावर अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून 35 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. हिंदी जाहिरातींना विरोध म्हणून अंधेरी मेट्रो स्टेशनवरील होर्डिंगचं नुकसान केल्याबद्दल मनसे कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोस्टल रोडवर अतिवेग रोखण्यासाठी 4 नवीन स्पीडोमीटर कॅमेरे बसवण्यात आले आहेत. अतिवेग रोखण्यासाठी आता आळा घालण्यात येईल. आशिया कपचे हिरो तिलक वर्मा यांना भारतात परतल्यावर एक मोठं विधान केलंय. ते म्हणालेत की पाकिस्तान आपल्यासमोर उभे राहण्याच्या लायकीचेच नाही. मुंबईत सोने आणि चांदीच्या किमतीत बदल झालाय. 10 ग्रॅम 22 कॅरेट सोने 1,08,450 वर पोहोचलंय, तर चांदी 1,51,000 प्रति किलोग्रॅमवर पोहोचलेली आहे. भटक्या कुत्र्यांचा धोका आता वाढत आहे. पुण्यात भटक्या कुत्र्यांनी एका मुलीवर हल्ला केलाय. मुलीच्या आईने येऊन तिचा जीव वाचवल्याचा व्हिडिओ समोर दिसतोय.